नमस्कार, ब्युटिफुल रेसिपीज मराठीमध्ये आपल्या सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण झटपट म्हणजे अगदी कमी वेळेत कमी साहित्यामध्ये व कोणीही बनवू शकेल अशी चिकन बिर्याणी कशी बनवायची ते पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेले आहे. तर इथे चिकनचे पीस मीडियम साईजचे ठेवलेले आहेत. जर आपल्याला मोठे किंवा छोटे पीस हवे असतील तर तसं आपण ते करून घेऊ शकतो. तर सर्वात आधी हे चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं व नंतर त्यामध्ये पाव चमचा हळद तसेच दोन चमचे लाल तिखट घालायचं. त्यानंतर दोन चमचे शाही बिर्याणी मसाला घालायचा, तसेच अर्धी वाटी फेटून घेतलेले दही घालायचे. त्यानंतर चवीपुरते म्हणजे एक चमचा मीठ घालूया, तसेच थोडीशी कोथिंबीर घालायची. तर आता घातलेले सर्व साहित्य हाताने असं चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. आणि यामध्ये मी दोन चमचे आलं लसूण पेस्टसुद्धा टाकलेली आहे. तर यामध्ये आपण जे लाल तिखट वापरलेलं आहे ते आपल्या अंदाजानुसार कमी जास्त आपण करू शकतो. तर हे काही आपल्याला खूप वेळ मॅरिनेट करत ठेवायचं नाही, फक्त बाकीची तयारी होईपर्यंत हे मसाले लावून ठेवायचे आहेत. म्हणजे बाकीची तयारी होईपर्यंत हे मसाले या चिकनमध्ये मुरले जातात, म्हणून सर्वात आधी हे काम करून घ्यायचं. तर हे सर्व असं एकत्र मिक्स करून ठेवायचं. तर इकडे गॅसवर एक कुकर ठेवायचा आणि कुकर थोडासा गरम झाला की यामध्ये साधारण तीन ते चार पळी म्हणजे मोठे चमचे तेल घालायचं. आता तेल चांगले गरम झाले की यामध्ये एक चमचा जिरे घालायचे. तसेच यामध्ये एक तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे, तीन ते चार काळी मिरी व चार ते पाच लवंगा घालायच्या. तसेच यामध्ये चार मीडियम साईजचे उभे काप मारलेले कांदे घालायचे व हे कांदे या तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे, म्हणजे अगदी डार्क गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. मी यामध्ये सुरुवातीलाच खडे मसाले घातलेले आहेत, पण जर आपल्याला असं वाटत असेल की हा कांदा भाजेपर्यंत ते खूप भाजले जातील तर कांदा अगदी डार्क गोल्डन ब्राऊन कलरवर भाजल्यानंतर यामध्ये खडे मसाले घातले तरीही चालतील. तर आता इथे बघू शकता, इथे आता कांदा चांगला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये तीन हिरव्या मिरच्या मोठ्या मोठ्या कापून घालायच्या. मिरच्यासुद्धा तेलामध्ये थोड्या परतवून घ्यायच्या. त्यानंतर तीन मीडियम साईजचे कापलेले टोमॅटो घालायचे व हे टोमॅटोसुद्धा अगदी चांगले मऊ होईपर्यंत यामध्ये परतवून घ्यायचे. तर टोमॅटो चांगले मऊ झालेले आहेत. आता त्यानंतर मसाले लावून ठेवलेले चिकन घालायचं. तर मसालेसुद्धा या चिकनमध्ये पहा चांगले मुरलेले आहेत.
आता हे मसाले लावलेलं चिकनसुद्धा या तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं आहे. म्हणजे साधारण एक दोन ते तीन मिनटं चांगलं या तेलामध्ये परतवत राहायचं. मग याला हळूहळू तेल सुटतं आणि म्हणजे काय होतं तर चिकनसुद्धा या तेलामध्ये अगदी छान भाजले जातात, शिवाय लावलेले मसालेसुद्धा या तेलामध्ये परतवले जातात. तर यामुळेच आपली ही जी चिकन बिर्याणी आहे ती चवीला अगदी छान होते. आता दोन ते तीन मिनटं छान परतवलेलं आहे. आता यावरती एक झाकण ठेवून पाच मिनटं याला असंच शिजू द्यायचं. म्हणजे यामध्ये ऑलरेडी आपण जे मीठ घातलेलं आहे त्याचं पाणी सुटतं आणि यामध्ये chicken शिजलं जातं. तर आता इकडे थोडंसं chicken शिजेपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तर chicken अर्धा किलो आहे, त्यासाठी आपण इथे अर्धा किलो तांदूळ वापरलं तरीही चालेल, पण मी इथे तीन वाटी तांदूळ वापरलेला आहे, म्हणजे अर्धा किलोला थोडासा कमी आहे. तर हे तांदूळ आपण स्वच्छ इथे धुवून घेऊयात. तर हे पहा, इथे दोन वेळा स्वच्छ तांदूळ धुवून घेतलेला आहे. तर आता पाच ते सात मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर हे पहा, इथे चिकनला पाणी सुटलेलं आहे आणि या पाण्यातच हे chicken आपण अर्ध थोडंसं शिजवून घेतलेलं आहे. तर हे पहा, अगदी छान असं chicken दिसत आहे, म्हणजे थोडंसं ते शिजलेलं आहे. तर हे आपण इथे थोडंसं परतवून घेऊयात व त्यानंतर इथे स्वच्छ धुतलेला तांदूळ घालूयात. तर तांदूळ फक्त आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे, भिजवलेला नाहीये. तर तांदूळसुद्धा या तेलामध्ये चांगला परतवून घेऊया, म्हणजे chicken, लावलेले मसाले व तांदूळ एकत्र चांगले मिक्स होतील व चांगले या तेलामध्ये परतवले जातील. तर तांदूळसुद्धा साधारण एक दीड ते दोन मिनटं असंच याला परतवून घ्यायचं. तर तांदूळ चांगले परतवून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी वापरायचं आहे. तर गरम पाणी किती घालायचं, फक्त तांदळाच्या दुप्पटच गरम पाणी घालायचं आहे. तर तांदूळ तीन वाटी होता तर मी पाणी इथे सहा वाटी वापरलेलं आहे. तर अजिबात असं नाही करायचं की चिकनसुद्धा आहे त्यासाठी पाणी वाढवूया, अजिबात नाही. जितकं तांदूळ आहे ना त्याच्या दुप्पटच इथे पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण जर जास्त झालं तर तांदूळ खूपच शिजला जातो आणि तो मोकळा सुटसुटीत होत नाही, त्यामुळे ही शक्यतो काळजी घ्या. तर आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, पण मसाले लावताना सुद्धा आपण मीठ घातलेलं होतं हे लक्षात ठेवूनच आता यामध्ये मीठ घालायचं आहे. आता यानंतर यावरती झाकण ठेवून कुकरला फक्त दोनच शिट्ट्या द्यायच्या आहेत. दोन शिट्ट्यामध्ये चिकन बिर्याणी अगदी तयार होते, chicken अगदी छान शिजले जाते. तर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची वाफ पूर्णपणे गेलेली आहे. आता मी झाकण उघडते.
तर बघूया आपलं chicken कसं तयार झालेलं आहे. तर बघू शकताय खूप छान दिसत आहे. तर खूपच गरम आहे. तर काय करायचं, चमच्याने काळजीने आणि अगदी हलक्या हाताने हे थोडंसं हलवून घ्यायचं, म्हणजे यामधली थोडीशी वाफ गेली तर भात अगदी मोकळा सुटसुटीत होतो. त्यामुळे शक्यतो काळजीपूर्वक आणि अगदी हलक्या हाताने हे काम करून घ्यायचं. तर आपण बिर्याणी चांगली परतवून घेतलेली आहे. तर बघूया यामधलं chicken शिजलेलं आहे का. फक्त दोनच शिट्ट्या आपण कुकरच्या दिलेल्या आहेत. तर चमच्याने आपण चेक करूया. तर हे पहा, अगदी सहजच chicken तुटलं जातंय, म्हणजे chicken इथे आपलं छान असं शिजलेलं आहे, म्हणजे आपली चिकन बिर्याणी अगदी तयार आहे. तर कुकरच्या फक्त दोन शिट्टीमध्येच ही चिकन बिर्याणी तयार झालेली आहे. तर खूप कमी वेळ लागतो ही बिर्याणी बनवायला. तर आता एका ताटामध्ये आपण ही चिकन बिर्याणी काढून घेऊयात. तर बघू शकताय किती छान अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे आणि मस्त आहे ती चवीला सुद्धा. तुम्ही एकदा नक्की करून पहा, झटपट होते, कोणीही बनवू शकेल आणि अगदी कमी साहित्यात बनवलेली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? जर recipe तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.